शहरामध्ये दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलं असतानाच मात्र दुसरीकडे आडगाव पोलिसांना मोठं यश आलं आहे. मालेगाव येथून एका संशयिताला ताब्यात घेऊन दुचाकी हस्तगत केलेले आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारच्या या गाड्या आहेत, दुचाकी आहे, याच गाड्या आहे जो आरोपी ना- नाशिक शहरातून चोरी करायचा आणि मालेगावच्या ग्रामीण भागामध्ये विकत होता. त्यामध्ये काही बुलेटांचा पण समावेश आहे. आपण शक आपण बघू शकतो नव्या नव्या तशा बुलेट आहे. तो संशयित चोर जो आहे तो दुचाकी चोरायचा मालेगाव ग्रामीण भाग ग्रामीण भागामध्ये विकत होता. आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे वाघ यांना गोपनीय बातमी मिळाली होती का सदर अ, दुचाकी चोरटा हा मालेगावमध्ये वास्तव्यात आहे. त्याचप्रमाणे त्यांनी स सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून संशयिताला ताब्यात घेतलेला आहे.
मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अ, दृष्टीने माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग अ, यांनी अ, मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस स्टेशनकडील अ, मोटरसायकल चोरीचा गुन्हा दोनशे सत्तावीस ऑब्लिक चोवीस याचा तपास करत असताना आडगाव पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार अ, पोलीस हवालदार वाघ यांना अ, गुप्त बातमीद्वारा मार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील अ, मोटरसायकल चोरीचा आरोपी हा मालेगावमध्ये आहे. त्यावरून अ, गुन्हे शोध पथकाचे अ, अधिकारी ए पी आय बोंडे व त्यांच्या पथकाने अ, मालेगाव येथे अ, सापळा रचून अ, मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली करून स एकूण नऊ मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्यात तीन बुलेट आहेत, तीन होंडा शाईन आहेत व इतर तीन टू व्हीलर आहेत. अशा एकूण सात लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अ, स सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून सदर मोटरसायकल त्यांनी अ, अ, कशासाठी चोरल्या, कोणाला विकणार होता याचा तपास आमचा सुरू आहे. तसेच सदर ह्या मोटरसायकली त्यांनी नाशिक शहरमधूनच अ, जास्त प्रमाणात चोरल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. अ, सदर गुन्ह्यात माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर, माननीय सा पोलीस उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग अ, यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय बोंडे गुन्हे शोध पथक, अ, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार वाघ, पोलीस हवालदार परदेशी, अ, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार गणेश देसले, पोलीस हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस अंमलदार सचिन बाईकर, अ, बोल अ, पोलीस अंमलदार अक्षय गोसावी व पोलीस अंमलदार सचिन सानप यांनी सदरची कामगिरी केलेली आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय सर?
आरोपी हा अ, रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. अ, अ, पोलीस हवालदार वाघ यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून आम्ही त्याला ताब्यात घेतलेले आहे व त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात रिकव्हरी केली आहे.